आता घटना आहे पुण्यातील बुधवार पेठेमधील. आता ही घटना पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल की ही घटना डिस्कस करण्यासारखी आहे का, तर ही घटना आता पोलिसांपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे ही घटना जी आहे प्रचंड व्हायरल होती आणि त्या व्यक्तीसोबत पुण्यातील बुधवार पेठेमध्ये असं काय घडलं होतं की अक्षरशः तो ओरडू लागला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आता ही जी घटना आहे या अगोदर तुम्ही अशी कधीच घटना बघितली नसेल, कारण की पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये काही ना काही पुण्यामध्ये सतत घडतच असतं. मग ही घटना अशी घडलेली आहे की याच्या अगोदर अशी घटना कधीच घडलेली नाही किंवा एखाद्या व्यक्तीसोबत किंवा वेश्या व्यवसाय जिथं महिला करतात त्या महिलांसोबत सुद्धा असं कधीच घडलं नसेल. मग असं त्या तरुणासोबत काय घडलं आणि त्यानंतर हे प्रकरण पोलिसात का गेलं, ही संपूर्ण घटना तुम्हाला पाहावी लागेल. आता ही जी घटना आहे शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. मग या प्रकरणात दत्तवाडी परिसरातील तमन्ना तमन्ना शाहरुख मुलानी ही जी मुलगी होती वर्ष बत्तीस, तसेच बुधवार पेठेतील तनुजा, त्यानंतर सोनिया या महिलांवर आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. आता गुन्हा दाखल का केला ह्या हे जर तुम्ही पाहिलं तर तुम तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल, कारण की त्यानंतर एकोणचाळीस वर्षीय जे तो तरुण होता तो अक्षरशः तिथे ओरडू लागला. मग तुम्ही पुण्यातील बुधवार पेठ जर त्याचा इतिहास पाहिला तर ब्रिटिशकालीन जे सैनिक होते त्या सैनिकांच्या शारीरिक शारीरिक गरजांसाठी ती जी बुधवार पेठ होती ती उभारण्यात आली होती आणि तेव्हाच्या काळापासून मग ती बुधवार पेठ अशी चालत आलेली आहे. म्हणजे त्या बुधवार पेठेचा उगम तेथूनच झाला. मग पुणे शहरातील बुधवार पेठ परिसर कायमच मग विशिष्ट घटनांमुळे आजच्या युगात जो आहे चर्चेत येत असतो. याच परिसरातील ही घटना चर्चेत आली असून या तरुणाची वेश्या व्यवसायातील महिलांकडून म्हणजे त्या तरुणासोबत वेश्या व्यवसाय महिलांनी त्याच्यासोबत जे केलेलं आहे ते वेगळंच आहे आणि अत्यंत भयंकर आहे आणि असं तुम्ही कधी बघितलंही नसेल. मग असं या तरुणासोबत काय घडलं होतं ते पहा. पुण्यामध्ये अनेक जे तरुण मुलं असतात ते शिकण्यासाठी तिथे जातात. मग अशा सिच्युएशनमध्ये ते कधी ना कधी सापडत असतात आणि मग हा जो एकोणचाळीस वर्षीय तरुण होता तो सुद्धा प पुण्यात गेल्यानंतर त्याने बुधवार पेठ गाठली, परंतु त्याच्यासोबत असं काही घडेल असं कोणालाही वाटलं नसेल. मग इथं जे आहे अनेक महिलांना फसवून आणलं जातं, काही जण आपलं पोटासाठी इथे येत असतात. मग अशा तऱ्हेने पुणे शहरातील या बुधवार पेठेत परिसरात कायमच अशा घटना घडत असतात. मग या परिसरातील ही घटना चर्चेत आली. हा जो तरुण होता एकोणचाळीस वर्षीय, तो तरुण तिथे गेला होता. आता बुधवार पेठेतील लालबत्ती परिसरात शुक्रवारी रात्री घडलेल्या या घटनेमुळे मोठी खळबळ उडालेली आहे.
आता वेश्या व्यवसायामध्ये ज्या महिला होत्या त्या महिलांनी या तरुणासोबत काय केलं आणि त्यानंतर तो एकोणचाळीस वर्षीय तरुण अक्षरशः ओरडू लागला. आता झालं असं होतं की हा जो तरुण होता एकोणचाळीस वर्षीय तो तरुण होता आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर तो तिथं गेल्यानंतर वेश्या व्यवसायाच्या महिला होत्या त्यांच्यासोबत त्याची डील झाली, सर्व काही डीलमार्फत झालं आणि त्यानंतर तो आतमध्ये खोलीमध्ये गेला आणि त्यानंतर तो जो फिर्यादी तरुण होता पुण्यातील बुधवार पेठेतील एका इमारतीत गेला आणि तिथे तमन्नाशी बोलणी झाली. तमन्ना नावाची जी ती महिला होती तिच्याशी बोलणं झालं, त्यांची डील झाली आणि त्या इमारतीमध्ये ठरल्याप्रमाणे पैशांच्या व्यवहारावर तो गेला आणि त्यानंतर त्याने कॅश, त्याच्याजवळ कॅश नव्हती आणि कॅश नसल्यामुळे सर्व झाल्यानंतर त्याने असं म्हटलं की माझ्याकडं कॅश नाही आणि त्यानंतर ऑनलाईन पेमेंट करतो असं तो म्हणाला असेल. आणि त्यानंतर अक्षरशः जेव्हा तो ऑनलाईन पेमेंट करता त्याने आपला मोबाईल काढला की आता त्या महिलांना जे आहे ऑनलाईन पेमेंट करावं लागणार असं त्याच्या निदर्शनास आलं, कारण की त्याच्याजवळ कॅश नव्हती. मग जेव्हा त्याने त्याचा मोबाईल काढला आणि त्यानंतर त्याने जे ऑनलाईन जे ॲप आहे जेणेकरून फोनपे, गुगल पे ते उघडलं आणि त्यानंतर मग त्याने पासवर्ड टाकण्याचा प्रयत्न केला, पासवर्ड टाकण्याचा प्रयत्न केला आणि तो पासवर्ड बऱ्याच वेळा चुकला. आता त्याला प्रश्न पडला की काय करावं काय नाही हेच त्याला सुचेना. त्याचबरोबर त्या महिलासुद्धा प्रचंड चिडल्या. आता तमन्ना नावाची जी महिला होती ती हळूहळू आता तिला प्रचंड राग येऊ लागला, कारण की एकतर त्याच्याजवळ कॅश नव्हती आणि त्यानंतर त्याचं जे ऑनलाईन पेमेंटचं जे ॲप होतं त्याच्यामध्ये त्याचा पासवर्डच त्याला विसरला होता. त्यानंतर त्याचं जे पेमेंट ॲप होतं त्याच्याकडून ते मग तो पासवर्ड विसरल्यामुळे अक्षरशः त्या महिला ज्या होत्या त्या खूप चिडल्या, भयंकर प्रमाणात चिडल्या आणि मग आता त्या तरुणाला काय करावं हे सुचेना. मग त्यातील जी तमन्ना नावाची महिला होती तिने मग पैसे मागायला सुरुवात केली. आता तो तरुण होता तो तो म्हणू लागला की माझ्याजवळ कॅश नाही आणि माझे पेमेंट जे आहे ते हो होत नाही. सुरुवातीला तमन्नाने शिवीगाळ करायला सुरुवात केली. आता पैसा नाही तर इकडे कशाला आला असं म्हणत तिने संताप व्यक्त केला. संताप व्यक्त केल्यानंतर त्या तमन्नाने सर्व त्या मैत्रिणी होत्या त्यांना बोलावलं, तनुजा आणि सोनिया, त्या दोघीही तिथे आल्या आणि काय झालं असं त्यांनी विचारल्यावर तमन्नाने तमन्नाने सर्व प्रकार सांगितला की असं असं आमचं डील झालं होतं आणि त्यानंतर सर्व झाल्यानंतर हा जो तरुण आहे तो आता बोलत आहे की माझ्याकडे कॅश नाही आणि ऑनलाईन पेमेंट जो करणार होता त्या ऑनलाईन पेमेंटचा सुद्धा तो पासवर्ड विसरलेला आहे. असं बोलताच सर्व त्या तिघीही ज्या आहेत त्या भडकल्या आणि त्या तिघींनी मिळून त्या तर एकोणचाळीस वर्षीय तरुणाला धक्काबुक्की करण्यास आता सुरुवात केली आणि धक्काबुक्की केली आणि त्याला चांगला चोप दिला, त्याला खाली पाडलं आणि अक्षरशः त्याला बदडून काढलं, चांगला चोप दिला.
यानंतर तो जो व्यक्ती होता तो घाबरला आणि त्यानंतर तो चक्क पोलीस ठाण्यात त्याने धाव घेतली आणि त्यानंतर तक्रार नोंदवली. आता तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी मग त्या तिघी ज्या होत्या त्या तिघींना बोलवण्यात आलं. पोलीस स्टेशनमध्ये त्या तिघींना पोलिसांनी बोलवलं आणि काय विषय झालेला आहे आणि असं का केलं असं विचारण्यात आलं. मग त्या तिघींनाही सांगितलं की त्याने अगोदर डील झाली होती, मग त्याने पैसे देण्यास नकार दिला आणि त्यानंतर ऑनलाईन पेमेंटसुद्धा करतो म्हटल्यानंतर त्याचा जो पासवर्ड आहे तो विसरलायच असं सांगत आहे आणि त्यानंतर हे सर्व आम्ही त्याला चोप दिला असं त्या तिघींनी सांगितलं. मग पोलिसांनी काय केलं की त्या तिघींना सुद्धा समज दिला आणि त्यानंतर अशा यापुढे अशी घटना घडणार नाही किंवा असं काही कृत्य होणार नाही याची खबरदारी त्या तिघींकडून घेण्यात आली. आणि त्यानंतर मग ही घटना शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी रात्री साधारण दहा वाजण्याच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी दत्तावाडी परिसरातील जी तमन्ना होती, त्यानंतर तनुजा आणि सोनिया या तिन्ही महिलांवर आता गुन्हा दाखल क केलेला आहे. त्या पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना समजसुद्धा दिलेली आहे की यापुढे असं काही होता कामा नये असं सुद्धा त्यांना बजावण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. पुणे शहरातील बुधवार पेठ परिसर जो आहे तो कायमच विविध घटनांमुळे चर्चेत असतो. या परिसरातील ही घटना मग समोर आली आणि त्या तरुणाची वेश्या व्यवसायातील महिलांकडून अक्षरशः धुलाई करण्यात आली. आता ही धुलाई कशामुळे झाली, आता हे तुम्हाला संपूर्ण प्रकरण जे आहे ते समजलंच असेल. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आपल्या जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.